नोकरीच्या शोधात असलेल्या राज्यातल्या तरुणांसाठी एक सुवर्ण संधी चालून आली आहे. MSRTC म्हणजेच एसटी परिवहन महामंडळातर्फे नोकरीची जाहिरात प्रसिद्ध केली आहे. Maharashtra State Road Transport Corporation has announced apprentice post, म्हणजेच शिकाऊ उमेदवाराची भरती केली जाणार आहे. आणि या भरतीची रूपरेषा कशी असणार आहे, म्हणजेच शिक्षण किती असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, अर्ज कसा भरावा लागणार आहे, अर्जाची काय तारीख असणार आहे, पगार किती असणार आहे आणि कोणकोणत्या पदाच्या किती जागा असणार आहे याविषयी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणारच आहो. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओलासुद्धा लाईक करा. आपल्या चॅनलवर आपल्या व्हिडिओमधून मी नेहमीच खरी खरी माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर महाराष्ट्र राज्य पुणे विभागातर्फे विभागीय कार्यशाळा पुणे अंतर्गत शिकाऊ उमेदवार पदासाठी भरती प्रक्रिया सुरू केलेली असून वर नमूद केलेल्या पदासाठी जाहिरात ही www.apprenticeshipindiagovernment.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर बातमीस आपल्या दैनंदिन वर्तमानपत्रामध्ये ठळक स्वरूपात प्रसिद्ध देण्यात यावी ही विनंती. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ पुणे विभागातील विभागीय कार्यशाळा पुणेकरिता खालीलप्रमाणे 200 शिकाऊ उमेदवाराची भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तर शिकाऊ उमेदवाराची पदे खालीलप्रमाणे आहे, ते तुम्ही बारकाईने पाहून घ्या. मेकॅनिक डिझेल 25 जागा, मेकॅनिक मोटर व्हेकल 50 जागा, मेकॅनिक रेफ्रिजरेशन व एअर कंडिशन 20 जागा, मोटर व्हेकल बॉडी बिल्डर 15 जागा, ब्लॅकस्मिथ 10 जागा, ऑटो इलेक्ट्रिशियन 15 जागा, वेल्डर 30 जागा, पेंटर जनरल 5 जागा, टर्नर 5 जागा, फिटर 5 जागा, टेलरिंग व कटिंग 5 जागा, टर्नर 10 जागा, फिटर 5 जागा, टेलरिंग व कटिंग 5 जागा, कॉम्प्युटर व प्रोग्रामिंग असिस्टंट 10 जागा, अशा एकूण 200 जागा भरण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ पुणे विभागामध्ये विभागीय कार्यशाळा पुणे अंतर्गत शिकाऊ उमेदवार या पदासाठी भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली असून वर दिलेली नमूद जाहिरात www.apprenticeshipindia.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. इच्छुक उमेदवारांनी 17/2/2025 ते 5/3/2025 या कालावधीत अर्ज भरण्यासाठी विभागीय नियंत्रण राज्य परिवहन पुणे यांचे मार्फत आवाहन करण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख 5/3/2025 असून सदर उमेदवार शिकाऊ भरतीसाठी खुल्या प्रवर्गाकरिता 500 रुपये प्लस 18% GST म्हणजे 590 व मागासवर्गीय इतर प्रवर्गासाठी 250 रुपये प्लस 18% GST, 18% GST 295 इतक्या रकमेचा demand draft MSRTC fund account Pune या नावाने राष्ट्रीयकृत बँकेतून काढून तो सदर अर्जासोबत जोडावा. तरी इच्छुक उमेदवारांनी ऑनलाईन भरलेल्या अर्जाची प्रत, त्यासोबतच शैक्षणिक कागदपत्र व मूळ डिमांड ड्राफ्ट विभाग नियंत्रण राज्य परिवहन विभागीय कार्यालय, शंकरशेठ रोड, पुणे या पत्त्यावर 17/2/2025 ते 15/3/2025 या कालावधीत सक्षम हजर राहून ऑफलाईन अर्जासह सकाळी 10 ते 5 या कार्यालयीन वेळेत शनिवार व रविवार वगळून सादर करावीत. दिनांक 5/3/2025 नंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. शैक्षणिक अर्हता: उमेदवार मान्यताप्राप्त बोर्डमधून किमान 10वी उत्तीर्ण असावा व उमेदवार मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून ITI संबंधित ट्रेडमध्ये उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. 200 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. वयोमर्यादा 18 ते 38 असणार आहे. SC STसाठी 5 वर्ष सूट दिल्या जाईल. तर पात्र उमेदवारांनी नक्कीच अर्ज भरावा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.